ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फडणवीसांनी शिंदे गटाच्या भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या चौकशीसाठी एकत्रित SIT नेमली पाहिजे. संजय राऊत. मुख्यमंत्री फडणवीस यांना आव्हान करतो, शिंदे गटाचे भ्रष्ट मंत्री आहेत. संजय राठोड यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप परिणय फुके यांनी केला आहे. असे अनेक मंत्र्यांचे घोटाळे समोर आले आहेत. त्यांची एकत्रित SIT नेमावी. क्लस्टर पद्धतीने जशी एकत्र डेव्हलपमेंट करतात तसं तसं क्लस्टर चौकशी त्यांची केली पाहिजे, असे खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
काय सांगू?
एक लक्षात घ्या की या विषयावरती आता चर्चा फार झाली आणि होते. म्हणजे माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे हे एकत्र येतील का आणि पुढे काय करतील? मला वाटतं त्याला महानगरपालिका निवडणूक अजून जाहीर झालेल्या नाहीत, त्या जाहीर होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही हा प्रश्न विचारा. पण ठीक आहे, मी एवढंच म्हणतोय की लोकांची इच्छा आहे, लोकांच्या भावना आहेत आणि लोकांचा रेट आहे. आणि स्वतः राज ठाकरे यांनी व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करू. आणि माननीय उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत, लोकांच्या मनात जे आहे किंवा महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल आणि तुमच्या मनात जे आहे ते होईल. फार चर्चा न करता आपण त्या गोष्टीला वेळ द्यायला पाहिजे. योग्य वेळी योग्य निर्णय होत असतात. बोला पुढे.
तर रोखठोकमधून मुंबई रखेल झालेली आहे काही जणांची, असं तुम्ही म्हटलेलं आहे.
हो, हे खरं आहे.
यावर सत्ताधारी आता टीका करू
टीका करत आहे, मुंबईला रखेल म्हटलेलं आहे यावर.
काय बरं? हो,
मुंबादेवी आराध्य देवी आहे मुंबईची आणि आता मुंबई.
बघा, ते सत्ताधारी मूर्ख लोक आहेत. सत्ताधाऱ्यांचं डोकं ठिकाणावर आहे का? मुंबईचं दिल्लीच्या वाटेवरचं पायपुसणं केलं या लोकांनी. मुंबादेवीचं आम्हाला सांगू नका हो. ही मुंबई मराठी माणसाची आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे आणि काही धनिक शेठ गुजरातचे आणि राज्यकर्ते मुंबईला त्यांची बटीक बनवू इच्छितात, म्हणजे तोच अर्थ आहे. मी काय शब्द वापरला त्यावर जाऊ नका, परिस्थितीवर बोला. धारावीच्या पुनर्वसनावर बोला. धारावीच्या निमित्तानं अडाणीला जी भूखंडाने आंघोळ घातली जाते त्याच्यावर बोला. मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार केलं जाते त्याच्यावर बोला. हे होत नाही ना, याचा अर्थ मुंबई तुमची बटीक आहे. मुंबईचा उल्लेख यापूर्वी सुद्धा दिल्लीची तजेलदार वेशा असा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सर्व संयुक्त महाराष्ट्राच्या नेत्यांनी केलेला आहे. हे जे माझ्यावर टीका करतायत त्यांनी इतिहास समजून घ्यावा महाराष्ट्राचा. दिल्लीची तजेलदार वेशा आणि त्यातून आंदोलन झालं, कळलं? हा, हे आम्हाला तुम्ही शब्द काय, वाक्य काय, संस्कृती काय अजिबात शिकवू नका. हे सगळे भडवे आहेत, रंडके आहेत, रंडके दिल्लीचे, दिल्लीचे मुंबई लुटायला निघालेले आहेत. त्यांनी काय आम्हाला शिकवायचं मराठी माणसाला? काय आहे शब्द तो? मुंबई लुटली जाते, मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे, मराठी माणसाला इथून हकललं जाण्याचं कारस्थान आहे. धारावी त्याचं ज्वलंत उदाहरण, ज्वलंत उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे युनेस्कोनं वारसा यादीत टाकले, याच्या त्या सोहळे सुरू आहेत सर्वत्र भाजपचे. हा, हे तुम्ही केलं, तुमचा काय संबंध आहे? किल्ले तुम्ही बांधलेत. याआधी सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंना हा दर्जा मिळालेला आहे. पश्चिम घाटापासून अनेक ठिकाणी आम्हाला माहिती आहे. हे राजकारण करायचं नाही, शाणपणा करू नका राजकारणाचा. हे तुमचं तुम्ही बघा.